तिला पाहताच क्षणी कोणीही तिच्या प्रेमात पडेल. आजवर ती फक्त यूट्यूब आणि सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या रील्समध्ये दिसायची, पण आता तुम्हाला ती प्रत्यक्षात पाहता येणार आहे, अनुभवताही येणार आहे. आणि जर खिसा रिकामा करण्याची तयारी असेल तर तुम्ही तिला दाराबाहेर उभंही करू शकता. आम्ही गोष्ट करतोय ती इलॉन मस्क यांच्या Tesla electric कारची. Tesla नं भारतातलं पहिलं वहिलं शोरूम मुंबईच्या BKC मध्ये सुरू केलं. मुख्यमंत्री devendra fadnavis आंच्या हस्ते या शोरूमचं उद्घाटन करण्यात आलं. Tesla नं भारतात model Y ही कार दोन व्हेरियंटमध्ये लाँच केली. भारतात ज्या कारचं booking सुरू झालं ती कार नेमकी कशी आहे पाहूया. सुरुवातीला Tesla नं केवळ एकच मॉडेल भारतात उपलब्ध केलंय. Model Y ही संपूर्ण इलेक्ट्रॉनिक SUV कारचं booking सुरू करण्यात आलंय. Model Y या कारचे दोन व्हेरियंट उपलब्ध आहेत. Model Y ची range आहे 455 किलोमीटर आणि किंमत आहे 59.89 लाख रुपये. Model Y 533 kilometre range असलेल्या लॉंग व्हील बेसची किंमत आहे 67.89 लाख रुपये. भारतात Tesla ची मुख्य स्पर्धा Mercedes, Audi, BMW आणि range roverशी आहे. वर उल्लेख केलेल्या सर्व कंपन्यांचे इलेक्ट्रिक मॉडेल याआधीच लॉन्च करण्यात आले. सध्या भारतात विकल्या जाणाऱ्या Tesla कार या चीनमध्ये निर्मित केल्या जातात. भविष्यात भारतात निर्मिती सुरू झाल्यास किंमत कमी होणार आहे.